नमस्कार मंडळी. मंडळी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी राशीला शनी ग्रह सिंह राशीला शनी ग्रहाची पनवती सुरू होत आहे आणि ती फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत असणार आहे. सिंह राशी यासाठी शनीच्या या पनवतीचे महत्त्व फारच वेगळं आहे, कारण सिंह राशीसाठी शनी हा सहाव्या व सातव्या घराचा अधिपती ग्रह आहे. सहाव्या घरावरून रोग, गुप्त शत्रूंचा त्रास, आरोग्य, तर सातव्या घरावरून विवाह, वैवाहिक जीवन, वैवाहिक संबंध, भागीदारी, व्यवसाय, कोर्ट कचेरी या सगळ्यांचा अभ्यास केला जातो. त्यामुळे असा हा शनी ग्रह सहाव्या आणि सातव्या घराचा कारक ग्रह आपल्या सिंह राशीला आठवा येणं याबद्दल म्हणूनच माहिती घेणं महत्त्वाचं ठरतं. मंडळी, शनीची ही पनवती आपल्याला चंद्र राशीनुसार पाहिली जाते, त्यामुळे आपण सुद्धा ही शनी पनवतीची जी माहिती घेतो आहोत ते आपल्या जन्मराशी चंद्र राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच हे सर्व शुभ आणि अशुभ परिणाम जे आता आपण जाणून घेणार आहोत ते आपल्या मूळ कुंडलीनुसार आपल्याला मिळताना दिसतील. हे लक्षात घेऊन आपल्याला हा विषय समजून घ्यायचा आहे आणि हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य ध्यानात ठेवायचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या कुंडलीमधील ग्रहयोग कसे आहेत, विशेष करून शनी ग्रह कसा आहे, हे माहिती असणं ह्या व्हिडिओच्या माहितीसाठी फार महत्त्वाचं राहणार आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांच्या आवडत्या युट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना, मंत्र, अध्यात्म अशा विषयातील नवनवीन माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया शनीच्या पनवतीमधला अडीच वर्षाचा हा जो कालखंड आहे तो आपल्या सिंह राशीसाठी कसा असणार आहे, कोणते करायचे आहेत या काळामध्ये व्यावहारिक तसेच धार्मिक आध्यात्मिक उपाय आणि काय बाळगायची आहे सावधानता. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण हे सगळं जाणून घेणार आहोत उपायाबद्दलचं, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. पत्रिकेतील आठवं घर, अष्टम स्थान, ज्याला मृत्यूस्थान, अडचणी वाढवणारं स्थान, संघर्ष वाढवणारं स्थान, कष्ट देणारं स्थान म्हणून ओळखलं जातं. अशा अष्टम म्हणजे मृत्यूस्थानाची देवता आहे यमदेवता आणि यमाचा भाऊ म्हणजे प्रत्यक्ष शनी महाराज. त्यामुळेच अशा आठव्या स्थानातील शनी ग्रह हा अनपेक्षित अशा शुभफळांची सुद्धा निर्मिती करत असतो, तेही अगदी अचानक आणि बेसावतपणे. अर्थात ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी ग्रह शुभ आहे त्यांच्याकरता हे विधान, कारण याच आठव्या घरावरून गुप्त धन, अचानक मिळणारं धन, वारसा हक्काने मिळणारं धन याचा सुद्धा अभ्यास केला जातो. तसेच अशा वेळी व्यक्ती पूर्वाभासी सुद्धा होतो, म्हणजे पुढील काळात घडणाऱ्या घटनांची जाणीव त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे होताना दिसते. या काळामध्ये वडीलधारी मंडळींचं सहाय्य आपल्याला प्राप्त होऊन त्यांच्यापासून सुद्धा काही सुंदर असे लाभ पदरात पडतात. सासूरवाडीच्या लोकांकडून सुद्धा अतिशय सुंदर असा सपोर्ट मिळतो, अर्थात आपल्या पत्रिकेतला शनिग्रह शुभ असेल तर. त्याचप्रमाणे आपण अगदी वीस वर्षाचे असल्यास आपली मैत्री आपल्यापेक्षा मोठ्या वयाच्या व्यक्तीबरोबर होते, जी आपल्याला लाभदायक ठरू शकते आपल्या आयुष्यामध्ये. त्यांच्याकडून आपल्याला मार्गदर्शन, आपल्या कार्यातील मदत ही खूप चांगल्या प्रकारे होताना दिसते. या काळामध्ये काही मोठी आणि विलंबाने चालणारी कामं, सरकारी कामं मिळण्याची संधी वाढते.
ही झाली शुभ फळं शनीच्या पनवतीच्या काळामध्ये, कारण आठवं घर हे प्रत्यक्षात अशुभ आहे, शनीचा प्रवेश अशुभ आहे, पण दोन्ही अशुभ शुभ फळं निर्माण करतात. आणि म्हणूनच आपल्या कुंडलीत जर शनी शुभ असेल तर हे परिणाम आपल्याला मिळू शकतात. मात्र आता जाणून घेऊया या काळातील कशी महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजे या पनवतीच्या काळात आपल्याला समजून घ्यायची आहे. ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपले विरोधक आणि त्यांच्या कारवाया आणि आपलं आरोग्य या संदर्भामध्ये आपल्याला या काळामध्ये मात्र अत्यंत काळजी घ्यावी लागते. कारण यामध्ये म्हणजे विरोधक आणि आरोग्य आपण बेजबाबदार आणि दुर्लक्ष करून जर चालला तर अवश्य आपल्या अडचणी मात्र वाढू शकतात, जे आपल्यासाठी निश्चितच शुभ फलदायी नाही. काही जुने आजार पुन्हा नव्याने डोकं वर काढू शकतात, तेव्हा अवश्य योग्य पथ्यपाणी, डॉक्टरी सल्ला या काळात आपल्याला घ्यायचाच असतो. आपल्या विरोधकांच्या हालचालींवरती सुद्धा आपल्याला बारीक लक्ष ठेवून चालावं लागतं. शनिग्रह हा आपल्या सातव्या ग्रहाचा घराचा स्वामी ग्रह असल्यामुळे या पनवतीच्या काळामध्ये आपल्या व्यापार, उद्योग, धंदा या संदर्भात विशेष काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं, विशेष करून जी मंडळी भागीदारीमध्ये व्यवसाय करतायत त्यांच्यासाठी. तसेच व्यवसायात कुठल्याही प्रकारचे नवीन बदल जर या काळात आपण करणार असाल तर त्यापूर्वी अवश्य योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेणं महत्त्वाचं राहतं. व्यवसायात उधारीवरती मोठे व्यवसाय व्यवहार करायचे नसतात, नाहीतर व्यवसायात आर्थिक नुकसान वाढतं. शनीच्या ज्या घरातून गोचर भ्रमण सुरू असतं त्यापेक्षा शनीची ज्या घरावर दृष्टी पडत असते त्या संदर्भात तर काळजी आपल्याला घ्यायचीच आहे, कारण शनी ग्रहाची दृष्टी ही अशुभ फलदायी समजली जाते आणि तसा अनुभव येतो सुद्धा. शनीला तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी असते, म्हणजे ह्या तीन दृष्ट्या असतात. त्यापैकी शनीची जी पहिली म्हणजे तिसरी दृष्टी आहे ती आपल्या कर्मस्थानावर पडत आहे, तेव्हा आपल्या कामावर अधिक लक्ष द्यावं लागतं, काटेकोर लक्ष द्यावं लागतं. कुठलंही काम करण्यापूर्वी आपल्याला कामाचं नियोजन व्यवस्थितपणे करूनच ते काम सुरू करायचं असतं. कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांच्या ज्या काही सूचना असतील त्यांच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं असतं, त्यांच्याकडे बिलकुल दुर्लक्ष करायचं नाही या काळात, नाहीतर भविष्यात आपला त्रास वाढू शकतो. तसेच हे दशमस्थान वडिलांशी असलेले संबंधाचं स्थान आहे आणि म्हणून जर आपल्या कुंडलीत शनी अशुभ असेल तर आपल्या वडिलांशी असलेले संबंध सुरळीत राहण्याकरता जाणीवपूर्वक आपल्याला लक्ष द्यावं लागतं, काम करावं लागतं. वडिलोपार्जित जमीन जुमला, संपत्ती या विषयात वादविवाद सुरू असतील तर योग्य जाणकार लोकांचा सल्ला घेऊन हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा लागतो. शक्यतो अशा प्रसंगात कोर्टाची पायरी आपल्याला चढायची नाही हे पक्क ध्यानात ठेवायचं असतं. वडिलांच्या आरोग्याविषयी सुद्धा सतर्कता बाळगणं महत्त्वाचं ठरतं. दुसरं म्हणजे शनीची सातवी दृष्टी. सातवी दृष्टी आपल्या दुसऱ्या घरावर पडणार आहे, ज्यामुळे या पनवतीच्या काळात कौटुंबिक बाबतीत विशेष विशेष करून आर्थिक बाबतीमध्ये फार काळजी घेण्याची सूचना ही दृष्टी देत आहे. कुटुंबाच्या वतीने काहीही निर्णय घेणार असाल अवश्य त्यांच्याशी अगोदर संवाद साधलेला उत्तम राहील, नाहीतर आपल्यावर आरोप प्रत्यारोप होऊ शकतात. आपल्याविषयी कुटुंबात आपण घेत असलेल्या निर्णयाविषयी नाराजी उत्पन्न होऊन कुटुंबामध्ये वादावादी वाढू शकते. तेव्हा आपल्याला अवश्य या संदर्भात काळजी घेणं महत्त्वाचं राहील. दुसरं घर हे आर्थिक विषयामध्ये सुद्धा अभ्यासलं जातं. त्यामुळे व्यवसाय किंवा इतर कामाच्या निमित्ताने बँक लोन किंवा काही कर्ज घेणार असाल तर पूर्ण माहिती आणि कर्जफेडीची व्यवस्था आधीच करून घ्या आणि नंतरच कर्ज घेणं उपयुक्त ठरतं. तसेच व्यवसायातील उसनवारी आणि उधारी कमीत कमी होईल याकडे सुद्धा लक्ष द्यायचं असलं आणि असलेल्या उधारीच्या वसुलीकडे योग्य वेळेत योग्य नियोजन करून आधीपासून ठेवलेलं बरं राहतं, म्हणजेच आर्थिक त्रास या काळात मोठा होत नाही. तसेच कुटुंबात आर्थिक व्यवहार सुद्धा सांभाळून करावे लागतात. तिसरं म्हणजे शनीची दहावी दृष्टी कुंडलीच्या पंचम स्थानावर पडत असल्यामुळे विद्यार्थी वर्गाने आपल्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल याकडे बिलकुल आपल्याला तसं वागायचं नसतं. संगत, मैत्री करते वेळेला विशेष सावधानता विद्यार्थ्यांनी बाळगावी. तसेच जी मंडळी संततीचा विचार करतायत त्यांनी योग्य डॉक्टरी सल्ल्याने वागावं. आपल्या संततीचा निर्णय नंतरच घ्यावा. आपल्या मुलांच्या भविष्य भवितव्याच्या दृष्टीने काहीही नियोजन जर आपण करत असाल तर अगदी अगदी आर्थिक, शिक्षण कुठलेही किंवा लग्न कार्य संदर्भात तर अशा वेळेला आपल्या मुलांशी विचार विमर्श करा, त्यांच्याशी संवाद साधायला विसरू नका. म्हणजे आपले आणि मुलांचे संबंध चांगले राहतात. काही वादविवाद किंवा गैरसमज मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये आधीपासून असतील तर त्यावर अवश्य चर्चेने तोडगा काढणं ह्या काळात फार गरजेचं राहतं, नाहीतर ही दरी जास्त वाढत जाते. आपल्या मुलांच्या कार्यावर, अभ्यासावर, व्यक्तिमत्व विकासावरती पालक म्हणून आपली जी सिंह राशी आहे तुम्हाला त्यांच्यावर फार लक्ष द्यावं लागतं, नाहीतर त्यांच्या चुकीच्या वागण्याचा आपल्याला मनस्ताप होऊ शकतो. म्हणजे यासाठी अवश्य शिवलीलामृत अकरावा अध्याय हा पालक वर्गाने वाचनात ठेवावा, अगदी वेळ मिळेल तसा. तर विद्यार्थी वर्गाने आपल्या अभ्यासाच्या बरोबर रोज गणपती अथर्व शीर्ष किंवा संकष्टनाशक गणपती स्तोत्राचं पठण नित्य नियमाने सुरू ठेवावं. मंडळी, त्याचबरोबर या शनीच्या पनवतीच्या काळात काही कोर्ट कचेऱ्या खटले सुरू असतील तर ते सामंजस्याने सोडवण्याचा सल्ला शनी महाराज देत आहेत. कारण पनवतीच्या काळामध्ये कायद्याच्या बाबतीमध्ये यश मिळण्याचे योग फार कमी राहतात आपल्या राशीच्या मंडळींना. त्यामुळे कुठलेही कायदेशीर काम करतेवेळी अवश्य जाणकार आणि योग्य वकिलांचा सल्ला घेऊनच पुढे सरकायचं आहे. तसेच हे शनी परिवर्तन आठव्या घरातून होणार आहे. शनिग्रह हा सातव्या घराचा स्वामीग्रह, सातव्या घराला ज्योतिषशास्त्रात जोडीदाराचं स्थान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे आपल्या वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याच्या बाबतीत या पनवतीच्या काळात आपल्याला अधिक लक्ष द्यावं लागणार आहे, काळजी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे अशा आरोग्याच्या कारणांवरून लांबचे प्रवास सुद्धा आपण कमी केलेले या काळात उत्तम राहते. म्हणजे अशा रीतीने सिंह राशीच्या जातकांनी शनीच्या पनवतीच्या कालखंडात काळजी घेतली तर नुकसान, त्रास, अशुभता टाळून कमी करून आपण याही काळात अवश्य यशस्वी होऊ शकतो.
मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आमचा जो कार्यालयाचा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याच्या आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करावी. मंडळी, हे जे मार्गदर्शन आहे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही हे मार्गदर्शन सहज अगदी आपल्या घर बसल्या निवांतपणे घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. पनवतीच्या या काळात साडेसातीप्रमाणे शनीच्या कुठल्याही मंत्राचा पाठ आपण अवश्य एक माळ रोज सुरू ठेवावा. शनिवारी मारुती किंवा शनी मंदिरात जाऊन दर्शन घेणं सुद्धा आपल्यासाठी विशेष लाभदायक राहत. रोज वेळ मिळेल तसा काळभैरवाष्टक, हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्र यांचं पठण सुद्धा अवश्य सुरू ठेवावं. काय असतं मंडळी, ही आध्यात्मिक साधना आणि उपासनेच्या द्वारे आपण आपलं मानसिक स्थैर्य अतिशय चांगल्या प्रकारे वाढवू शकता, आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास साधू शकता. मानसिक शांतता आणि चित्त स्थिर होण्यासाठी आपल्या देवपूजामध्ये कालभैरव यंत्राची स्थापना करून त्याचं रोज दर्शन घेणं, त्याचं स्तोत्रपाठ करणं हे या पनवतीच्या काळात आपल्यासाठी शुभ मानलं जातं. तसेच अंगावर गणेश रुद्राक्ष किंवा सहामुखी रुद्राक्ष आपण धारण करू शकता. मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी पाच ते सहा कॅरेट वजनाचा माणिक तांब्याचं पेंडंट बनवून गळ्यात धारण करू शकता. अर्थात यासाठी आपल्या जाणकार ज्योति ज्योतिषांचा सल्ला मात्र अवश्य घ्यायला विसरू नका. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते. याही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये काही महत्त्वाचे व्हिडिओ दिलेले अवश्य पाहू शकता. मंडळी, हे सगळे आध्यात्मिक उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना आपलं आत्मबळ, आपली मानसिक ताकद वाढवायला नेहमीच मदत करतात. आलेल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड देण्यासाठी जी आंतरिक उर्मी आणि ऊर्जा आहे ती वाढवतात. हा कुठलाही चमत्कार नाहीये, तर निसर्गाच्या शक्तीशी मंत्रांच्या माध्यमातून एकरूपता साधण्याचा एक प्रयत्न असतो. आणि म्हणूनच मंडळी, लक्ष्मी उपासना आपल्या कार्यातील संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आपण नेहमीच करत असतो. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याच्या एकवीस बावीस तेवीस शुक्रवार, शनिवार, रविवार दोन हजार पंचवीस या दिवशी माघ महिन्याचं औचित्य साधून धार्मिक कार्यक्रमाचं, अगदी भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून याबद्दलची आपण माहिती घेऊन नंतर आपली अवश्य नावनोंदणी करू शकता. आणि अगदी फोन करायचा झाला तर सकाळी दहा ते दोन, संध्याकाळी पाच ते आठ या वेळेत आपण संपर्क साधू शकता.
म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलीत, कारण तंत्र मंत्र शास्त्र याचा अभ्यास करण्यासाठी ही विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक भारतात पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचप्रमाणे श्री सप्तशतीगुरुचरित्रसार टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी याची सुद्धा आपल्याला मागणी करायची असेल तर आधी व्हाट्सअप मेसेज करा. संपूर्ण त्याबद्दलची माहिती आम्ही तुम्हाला पाठवतो, ती जाणून घ्या आणि नंतरच आपली ती ऑर्डर जी असेल ती बुक करा. मंडळी, असा हा सिंह राशीचा पनवतीच्या कालखंडामध्ये असलेला कालखंडाचा परिणाम आपल्याला याच्यासाठी ही जी सज्जता यावी म्हणून ही दिलेली माहिती आहे. पनवती असो किंवा साडेसाती असो, ही घाबरण्याचा विषय नाही, तर माहिती केल्यामुळे आपण त्याच्यासाठी अगोदरच जर छानपैकी नियोजन करून चाललात तर साडेसाती किंवा पनवती आली काय आणि गेली काय कळतही नाही. त्यामुळे अवश्य आपल्याला सुद्धा यश मिळो, भरभराट मिळो, हीच शनी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपण हा विषय इथे थांबूया. आणि आता या महिन्यापासून आपण पाहायला सुरुवात करणार आहोत फेब्रुवारी महिन्याचं मासिक राशी भविष्य, ज्याच्यामध्ये आपण स्वतंत्र बारा व्हिडिओ बारा राशींचे करत असतो. त्याच्यामध्ये त्या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस सांगितले जातात, कुठले उपाय त्या महिन्यासाठी करायचे त्याची विस्तृत माहिती झाली दिली जाते. ते व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा आहेतच. कळावे लोभ असावा. धन्यवाद.